नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण T/20 विश्वचषक स्पर्धा याबद्दल भारताचे सामने नेमके कधी आणि कुठे होणार आहेत, स्पर्धेचं पूर्ण वेळापत्रक नेमकं कसं असणार आहे याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहे. चॅनलला पहिल्यांदाच आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या मुख्य व्हिडिओला. T/20 विश्वचषक स्पर्धा दोन हजार सव्वीस नुकतीच सुरुवात झालेली असून भारताचे सामकी सामने नेमके कधी आणि कुठे होणार ते आपण जाणून घेऊयात. भारताचा पहिला सामना हा सात फेब्रुवारी शनिवारी मुंबई येथे अमेरिका विरुद्ध होणार आहे. दुसरा सामना बारा फेब्रुवारी गुरुवारी दिल्ली येथे नामिबिया विरुद्ध होणार आहे. तिसरा सामना पंधरा फेब्रुवारी रविवारी श्रीलंका येथे कोलंबो येथे पाकिस्तान विरुद्ध होणार आहे. आणि चौथा सामना अठरा फेब्रुवारी बुधवारी अहमदाबाद येथे नेदरलँड्स विरुद्ध होणार आहे. अशा रीतीने भारताचं ग्रुप स्टेजमधलं वेळापत्रक आहे. एकवीस फेब्रुवारी ते एक मार्च सुपर आठचे सामने होणार आहेत, म्हणजे बाद फेरीचे सामने म्हणणार त्याला. तिथून मग उप पहिला सेमीफायनल म्हणजे पहिला उपांत्य सामना कधी होणार आहे तर चार मार्च रोजी बुधवारी कोलकाता किंवा कोलंबो, दोन स्थळ यासाठी आहेत की पाकिस्तान संघ जर पहिल्या उपांत्य फेरीमध्ये आला तर त्यांचा सामना श्रीलंकेमध्ये होईल आणि पाकिस्तान सोडून इतर कोणताही संघ आला तर त्यांचा सामना कोलकाता येथे होईल. आणि उपांत्य सामना दुसरा आहे पाच मार्च गुरुवारला मुंबई येथे. आणि या स्पर्धेचा विश्वचषकाचा अंतिम सामना दिनांक आठ मार्च रविवारी दोन हजार सव्वीस अहमदाबाद येथे, दुसरं स्थान आहे कोलंबो. जर पाकिस्तान संघ अंतिम सामन्यात आला तर सामन्याचा अंतिम सामना हा श्रीलंकेतील कोलंबो येथे स्टेडियममध्ये होईल. जर पाकिस्तान सोडून इतर कोणताही संघ फायनलमध्ये आला तर त्यांची फायनल आठ मार्च रोजी अहमदाबादला रविवारी सामना तो होईल. या स्पर्धेचं एकूण शेड्यूल असं राहणार आहे की ही स्पर्धा एकूण पस्तीस दिवस चालणार आहे. लगातार पहिले सामने असणार आहे, नंतर ग्रुप स्टेजचे सामने असणार आहे, मग सेमीफायनल, मग फायनल, असं हे पद्धत असणार आहे. एकूण पस्तीस दिवस ही स्पर्धा चालणार आहे. वीस संघ पहिल्यांदाच या स्पर्धेत सहभागी झालेले आहेत. आठ मार्च रोजी या सामन्याचा या स्पर्धेचा अंतिम सामना असणार आहे. कोणता संघ कोणत्या नेमकं कोणत्या ग्रुपमध्ये आहे? ग्रुप चार ग्रुप पडलेले आहेत. प्रत्येक ग्रुपमध्ये पाच पाच संघ आहेत आणि काही नवीन संघ देखील या स्पर्धेत समाविष्ट झालेले आहेत. नेमके ग्रुपमध्ये कोणते कोणते संघ आहे आणि किती संघ आहेत ते आपण आता जाऊन जाणून घेऊया. ग्रुप अ मध्ये भारत, पाकिस्तान, अमेरिका, नेदरलँड्स आणि नामिबिया असे पाच संघ आहेत. ग्रुप बीमध्ये ऑस्ट्रेलिया, श्रीलंका, आयर्लंड, झिम्बाब्वे आणि ओमान असे पाच संघ आहे. ग्रुप सी गट कमध्ये England, West Indies, Scotland, Nepal आणि इटली असे पाच संघ आहे. आणि ग्रुप डीमध्ये गट डमध्ये न्यूझीलंड, दक्षिण आफ्रिका, अफगाणिस्तान, कॅनडा आणि यू ए ई असे पाच संघ आहे. अशा रीतीने या स्पर्धेत पहिल्यांदाच वीस संघ सहभागी झालेले आहेत आणि ही स्पर्धा भारत आणि श्रीलंका यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित करण्यात आलेली आहे. त्यामुळे बहुतेकसे काही सामने श्रीलंकेमध्ये खेळवले जातील, काही सामने भारतात खेळवले जातील. आपण उपांत्य सामना तसेच अंतिम सामना नेमकं कुठे आणि कोणत्या स्टेडियमवर खेळवले जाईल याची माहिती देखील आपण दिलेली आहे. स्पर्धा नेमकी कशी होणार आहे, स्पर्धेबद्दल काय काय, कोण कोण कोणते कोणते रेकॉर्ड करणार आहेत आणि कोण कोणाकडून कोणता रेकॉर्ड झालेला आहे हे सुद्धा आपण जाणून घेणार आहेत. नुकतंच वेस्ट इंडिज आणि स्कॉटलंड या यांच्या सामन्यामध्ये पहिल्यांदाच रेकॉर्ड झाला आहे. या स्पर्धेनिमित्ताने हॅट्रिक घ्या झालेली आहे. वेस्ट इंडिजचा वेगवान गोलंदाज शेफरफोर्ड याने लगातार तीन चेंडूमध्ये तीन विकेट्स घेतले, पहिले हॅट्रिक त्यांनी नोंदवलेली आहे. त्यामुळे विश्वचषकामध्ये काय नवीन नवीन अपडेट होणार आहे आणि कोण कसं खेळणार आहे, भारताची स्थिती कशी असणार आहे, आपण भारताच्या सामन्यांचे विश्लेषण तर करणार आहोतच, पण अजून मोठे जे संघ आहेत त्यांचे देखील विश्लेष विश्लेषण आपण करणारच आहोत. त्यामुळे तुम्ही चॅनलला जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून विश्वचषकातील महत्त्वाचे अपडेटी, महत्त्वाची माहिती आणि खेळाडूंनी केलेले विविध रेकॉर्ड्स याची माहिती तुम्हाला अत्यंत इत्यंभूत आपल्या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळेल. स्पर्धा परीक्षेच्या तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती घेऊनच आपण व्हिडिओ बनवत असतो आणि त्याचा विद्यार्थ्यांना फायदे होताना दिसत येत आहे. चालू घडामोडी अंतर्गत विश्वचषकाच्या दरम्यानचा कुठलाही एखादा प्रश्न आला तर तुम्हाला तो टॅकल करता यायला पाहिजे. त्याच उद्देशाने आपण हे सर्व व्हिडिओ जे स्पर्धा परीक्षेच्या सहजसेवेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी चालू घडामोडी अंतर्गत उपयुक्त अशी माहिती आपण देण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून त्याचा विद्यार्थ्यांना फायदा होताना येईल. अंडर नाईन्टीनच्या विश्वचषकाची माहिती देखील आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती दिलेली आहे, त्यासुद्धा तो सुद्धा व्हिडिओ अत्यंत चांगला आहे. त्यामुळे आपल्या चॅनलवरती आपण माहितीपर व्हिडिओ अपलोड करत असतो, ज्याचा विद्यार्थ्यांना देखील फायदा होतो आणि जे कोणी क्रीडाप्रेमी आहे, क्रिकेटप्रेमी, त्यांना देखील ज्ञानात त्यांच्या देखील ज्ञानात भर पडत असते. अशा रीतीने आपण व्हिडिओ अपलोड कर करत असतो. चॅनलला नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळेल. धन्यवाद.